Wadgaonsheri Samachar मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहेत विमाननगर परिसरामध्ये, सम्राट तरुण मंडळ या परिसरामध्ये आलेलो आहेत. आपल्याला ते दोन शब्दात संस्थापक अध्यक्ष सांगतील किती वर्ष झालेत आपल्या मंडळाला काय.
नमस्कार, मी छगन नवनाथ चंदन शिवे, सम्राट तरुण मंडळ संस्थापक अध्यक्ष आहे. आज या गणपतीला पस्तीस वर्षे झालेले आहेत. बुवा मंडळाच्या वतीने सामाजिक कार्य हर एक गोष्टीमध्ये अग्रेसर असतं व मंडळाच्या वतीने आजचे जे कार्यक्रम झालेले दहा दिवसाचे, मंगळागौरीचा कार्यक्रम, भजनाचा पहिल्या दिवशीचा भज भजनाचा कार्यक्रम झालेला आहे. परत महिलांचा सर्व सांस्कृतिक कार्यक्रम काय असतील, संगीत खुर्च्या असतील, महिलांच्या दहीहंडीचे प्रोग्राम होते, अनेक कार्यक्रम लहान मुलांचे यांचे त्यांचे सर्व कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. मंडळ आज पस्तीस वर्षापासून सर्व त्यांचं सर्व सभासद, सेक्रेटरी असो, खजिनदार असो, उपाध्यक्ष असो, या मंडळाचे सर्व टीम आमचे ते चांगल्या पद्धतीने यमुनानगरमध्ये, विमाननगरमध्ये काम करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पहिला सुरुवात गणपतीचा एक पंचवीस रुपयाच्या गणपतीपासून चालू केला होता. ते आत्ता आतापर्यंत पस्तीस वर्षापर्यंत आम्ही चांगल्या पद्धतीने गणपती बसवतो आणि महिलांच्या ज्यांचे जे काय प्रॉब्लेम असतील त्यांच्या आम्ही सुखदुःखामध्ये याच्यामध्ये सर्व कार्यक्रमात आम्ही अग्रेस असतो.
दोन हजार तेरा साली विघ्नहर्ता
दोन मिनिटं. आज आपलं नाही पद कोणचं
कार्याध्यक्ष
आपल्याशी कार्याध्यक्ष बोलतील, काय काय कार्यक्रम घेतात वर्षभरात, काय काय चालू असतं त्यांचं.
वर्षभरात आम्ही पूर्ण आपले जे राष्ट्रीय सण आहेत ते सगळे साजरे करतो मंडळाच्या वतीने. तसेच दोन हजार तेरा साली या ठिकाणी आपले पुणे पुणे शहराचे आयुक्त माननीय गुलाबराव पोळ यांनी भेट दिली होती. त्याच साली मंडळाला विघ्नहर्ता न्यास हा पुणे शहरातर्फे देणारा देण्यात येणारा पुरस्कार सुद्धा या ठिकाणी मिळालेला आहे. आणि पूर्ण पुणे शहराने आमच्या मंडळाची दखल सामाजिक कार्य करीत असल्यामुळे घेण्यात आली आल आली होती. त्यामुळे आम्हाला या ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशनच्या वतीनेही नंबर एकचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि सर्व सामाजिक सर्व सामाजिक कार्य वर्षभरात आम्ही राबवत असतो त्या ठिकाणी.
आपण दहा दिवस दहा कार्यक्रम कसले कसले घेतात तुम्ही?
महिलांचे ते सांस्कृतिक गणपती, गौर गौऱ्या गणपती ते असताना मंगळा मंगळागौरी मंगळागौरी एक भजनाचा कार्यक्रम झालेला आहे. त्याच महिलांचे संगीत खुर्ची, दहीहंडीचा कार्यक्रम, अनेक म्हणजे बरेचसे कार्यक्रम झालेले आहेत.
जास्त करून महिलांना जास्त आम्ही इन्व्हाइट करतो, लहान मुलांसहित महिलांना, कारण महिला वर्षभर हा घरात असतात आणि वर्षाच्या या दहा दिवसच फक्त घराच्या बाहेर पडतात. त्यासाठी जेवढे आम्हाला कार्यक्रम महिलांसाठी घेता येत तेवढे आम्ही त्याचे घेतो. आणि त्याचा आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम शेवटच्या दिवशी आम्ही न डीजे डीजे न काही लावता आम्ही फक्त या ठिकाणी महिलांना बक्षीस वितरण व लहान मुलांचे डान्स कॉम्पिटिशन घेऊन मग या ठिकाणी रात्री साडे अकरा वाजता गणपती विसर्जन करीत आहोत.
आपल्या मंडळाला आलेले प्रमुख पाहुणे पण अं, बाहेरून कोण कोण येतात, नेते पुढारी?
सर्व पक्षाचे नेते पुढारी या मंडळाला भेट देण्यासाठी येतात. तसेच यावर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंद्र शरदचंद्रजी पवार गटाचे माननीय महाराष्ट्र अध्यक्ष जयंत पाटील साहेब, तसेच शिवसेनेचे प्रतापराव खाय आपले प्रीतमदादा खांदवे, सर्व पक्षाचे येऊन जातात, मंडळाला भेट देऊन जातात.
माजी आमदार बापूसाहेब पठारे, सुरेंद्र पठारे, आरती सोनाग्रा, महादेव नगरसेवक महादेव पठारे, या राहुल आप्पा भंडारे, अर्जुन जगताप या सर्व मान्यवरांनी मंडळाला भेट दिली. माझे व A C P madam four झोनच्या व विमानतळ पोलीस स्टेशन सर्व टीम यांनी पण मंडळाचं कौतुक केलं व भेट देऊन गेलेले आहेत.
काय नियोजन आयोजन राखलेलं आहे ते सगळ्या गोष्टी सांगतात थोडक्यात.
नमस्कार. सम्राट तरुण मंडळ गेली तीस पस्तीस वर्ष विमाननगर भागामध्ये कार्यरत आहे. सम्राट मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम तसेच स्पर्धा परीक्षा तसेच विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबवत असतं. मंडळाच्या माध्यमातून अनेक अ, सामाजिक तसेच आर्थिक मदत देखील या ठिकाणी अ, हॉस्पिटलच्या माध्यमातून केली जाते. विविध गरजूंना रेशन किट वगैरे स- मंडळाच्या माध्यमातून करोना कालावधीमध्ये मंडळ पूर्णपणे अ, अ, झोकून दिलं होतं अ, समाजासाठी. अ, मंडळ दरवर्षी अ, अ, डान्स कॉम्पिटिशन, त्याचबरोबर महिलांचे स्पर्धा अ, या माध्यमातून घोळीमिळीचं वातावरण या ठिकाणी निर्माण करत असतं. अ, विविध पक्षाचे संघटनांचे पदाधिकारी मंडळाला भेट देण्यासाठी आवर्जून येत असतात, कारण या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावर अ, महिलांचा सहभाग असतो आणि लहान मुलांचा सहभाग असतो. त्यां त्या अ, मंडळाकडं आकर्षित झालेले असतात, कारण या ठिकाणी त्यांना माहिती आहे दरवर्षी या ठिकाणी आपल्याला गिफ्ट भेटतं. कॉम्पिटिशन आपण घेतोच, त्यांना वाव भेटावा, कोणत्या तरी स्तरावर त्यांचं सिलेक्शन व्हावं, त्यांचं स्टेज डेअरिंग वाढावं, त्यांच्यामध्ये अ, अ, त्या अ, खेळ एनर्जी आणण्याचा प्रयत्न आपण करत असतो.
एनर्जी आणण्याचा प्रयत्न.
आणि दरवर्षी आपण शंभरच्या आसपास अ, मुलं निवडतो आणि त्यांना त्या गिफ्ट देत असतो. आणि अ, त्याच पद्धतीने अ, महिला आक आकर्षित मोठ्या प्रमाणावर होतात, कारण आपण महिलांचं जास्त अ, काय होतं, अ, रोज घरी काम, घरकाम करणे, घरातले काम करणे, अशा पद्धतीने बिझी असतात महिला. मंडळ आपलं त्यांना एक चान्स देतं, बाबा एवढं बा बारा महिने कामं करतात, पण मंडळाच्या ठिकाणी बारा दिवस ते आवर्जून प्रत्येक दिवस या ठिकाणी हजेरी लावतात की बाबा काहीतरी एन्जॉय होतं. अशा पद्धतीने विविध मोठे कार्यक्रम आपण घेत असतो, मदत करत असतो. सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आपण कार्यक्रम राबवतो, मदत करतो, असे मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम करत असतो.
आणि महिलांवरती जे अत्याचार चाललेत त्याच्याबद्दल बी आता मंडळाच्या वतीने जनजागृतीचा कार्यक्रम करण्यात आला की त्यांना बाबा कसं कुठं गेल्याच्या नंतर कसं राहायचं, कुणाशी संपर्क साधायचा, कसा काय करायचा. हे आता जे आपण बघितले आता ह्या एक दोन चार दिवसामध्ये लहान लहान मुलींवरती बलात्कार हे ते बरेचसे घडले, त्याचे सुद्धा आम्ही ह्या मुलांमध्ये जनजागृतीचा कार्यक्रम आता गणपतीच्या मंडळाच्या माझ्या माध्यमातून केलेले आहेत आम्ही.
बरोबर. म्हणजे आपलं मंडळ जनजागृती पण करतं, महिलांचं म्हणजे काय अडीअडचणीत ते पण सॉल्व्ह करतात आणि जे गरजू मुलं आहेत तर त्यांच्यासाठी काय काय करतं आपलं मंडळ?
गरजू मुलांसाठी शैक्षणिक असेल, आर्थिक मदत असेल, हॉस्पिटलची मदत असेल, ज्यांची गरज आहे त्यांना आपण ते शहानिशा करून आपण मदत करत असतो.
म्हणजे आपल्या मंडळातर्फे भरपूर वे- वेगवेगळ्या
शाळेसाठी वह्या पुस्तके जास्त ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी आपण ते उपलब्ध करून देतो.
आपल्या मं- मंडळाच्या मध्ये
आता मध्ये ज्याच्या मुलाला कॉलेजमध्ये बसू दिलं नव्हतं त्याचे आम्ही विमाननगरच्या माध्यमातून जमा फी आम्ही त्या भरले भरण्यात आली होती. एक कॉलेज बा बापूसाहेब पठारे शिक्षणासाठी कॉलेजला फीज नव्हती, त्याला दोन वर्ष दोन वर्ष त्याच्या फी भरली नव्हती त्यांनी.
शिक्षणासाठी त्याचा
मग त्यात आम्ही त्या परिस्थितीचे अनुभव आम्ही मंडळाच्या वतीने सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही ते फी भरण्यात आली होती.
असेच जर सर्व मंडळांनी असेच कार्यक्रम घेतले गरजू मुलांसाठी, मुलींसाठी, अ, जे डीजे विजे न वाजवता असं शालेय शिक्षणाचा जो खर्च उचलला तर किती आनंदाची गोष्ट आहे. या असं सम्राट तरुण मत- म- मंडळ हे करतच असतं आणि याला आता पस्तीस वर्ष झालेले आहेत, पण यांचं चांगल्या पद्धतीने काम आहे. धन्यवाद. अच्छा, आपण अ, Wadgaonsheri Samacharशी संपर्क साधल्याबद्दल व तुम्ही दोन शब्द बोलल्याबद्दल आणि तुमच्या असेच कार्य चालत राहो आणि सर्वसामान्याला त्याचा लाभ भेटो हीच गणरायाचरणीच प्रार्थना आणि तुमच्या कार्याला सलाम. Wadgaonsheri Samachar सगळं बोलल्याबद्दल धन्यवाद.
मुलांचे.